म्हणजे जात जात नाही, नष्ट होत नाही, याची काहीतरी कारणं मला असं वाटतं नीट तपासून बघायला पाहिजे. मगाशी म्हणाल तसं की खालच्या आणि वरच्या, कनिष्ठ आणि श्रेष्ठ अशा मानल्या गेलेल्या सगळ्या जातीच्या समूहातील लोकांना आपापल्या जातीचा अभिमान वाटतो, ती तोडावी असं वाटत नाही. काय करता येईल असा एक प्रश्न आहे. म्हणजे असं काय करता येईल का की ज्यामुळे त्या त्या प्रत्येक जात समूहाला आपली जात सोडावी असं वाटेल? अवघड आहे. मी एकदा माझ्या वर्गात सहज म्हणालो, अनुषंगाने म्हणालो, कॉलेजमध्ये तरुण मुलं मुली असतात, आणि सहज म्हणालो की समजा तुमच्या प्रत्येकाच्या अंगावर एक मोठीच्या मोठी अशी पाल पडली, पाल नुसती कल्पना करा, म्हटलं पाल पडली, तर म्हणलं तुम्ही त्या पालीला गोंधळत बसणार की पटकन फेकून देणार? तर ते म्हणाले पटकन आम्ही फेकून देणार. काही विद्यार्थी विद्यार्थी खरोखरच अंगावर पाल पडले असं ते बघायला लागले, पाल कुठं पडले. मला असं वाटतं की प्रत्येकानं आपापल्या अंगावरती एक घाणीतून आलेली पाल पडलेली असं समजावं आणि जितक्या लवकर अशी घाणीतून आलेली पाल आपण सर्वांवर झटकून देऊ तितक्या पद्धतीने गतीने ती झटकून द्यायला पाहिजे असं मला वाटतं. पण तसं काय अनुभव येत नसल्यामुळे, तशी परिस्थिती निर्माण होत नसल्यामुळे मला असं वाटतं की जात मिरवण्याकडे, जात गोंजारण्याकडे आपला अधिक कल आहे. आणखीन एक गोष्ट अशी आहे की जाती आज नष्ट होण्याच्या ऐवजी त्या अतिशय टोकदार बनत आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी कास्ट इन इंडिया म्हणजे जातीच्या उत्पत्तीची मांडणी केली, तिच्या प्रसार प्रसाराची मांडणी केली आणि अनालिसिस कास्टमध्ये तिचं निर्मूलन कसं करायचं त्याची मांडणी केली. मला असं वाटतं की मधुचं हे पुस्तक, मधु कांबळे यांचं हे पुस्तक बाबासाहेबांच्या अनालिसिस कास्टमधल्या विचारांना पुढे घेऊन जाणार आहे असं मला वाटतं आणि तेही व्यवहारिक पातळीवरती घेऊन जाणार आहे, केवळ तात्विक पातळीवरती नाही. आणि म्हणून त्यांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक अभिनंदन करतो. एक मी नेहमी अलीकडं मांडत आलोय शाहू महाराजांना, छत्रपती शाहू महाराजांना काही लोक भेटायला आले आणि ते म्हणाले की बोलता बोलता की जाती असू द्या ना, म्हणाले जाती असू द्या, जातीयता नको किंवा जाती भेद नको म्हणाले, जाती असू द्या जाती भेद नको असं म्हणाले. तेव्हा शाहू महाराज म्हणाले की नाही नाही तसं नाही, जिथं जिथं जाती आहे तिथे तिथं जाती भेदच आहे, तुम्हाला जाती भेद नको असेल तर जाती नष्टच केल्या पाहिजेत, याला पर्याय नाही. त्याला जोडून एक पुढे मी वाक्य जोडतो अलीकडे आणि नम्रपणे, ज्याला ज्याला जात आहे ना, कुठलीही कुठलीही म्हणजे कुठलीही, ज्याला ज्याला जात आहे ना तो कधी ना कधी जातीय बनतो, जातीय बनलेला जातीवादी बनतो, जातीवादी बनलेला जात्यांध बनतो, आणि जात्यांध बनलेला हिंसक बनतो, आणि हिंसक बनलेला हिंसेचं समर्थन करतो. तेव्हा बऱ्याच वेळा काही लोकांना असं वाटतं की जात ही म्हणजे आपापल्या जातीत गुन्ह्या गोविंदानं राहावं, असे बेरकी विचार अनेक लोक मांडताना दिसतात, पण तसं नाही. धर्माचंही तसंच आहे. ज्याला ज्याला धर्म आहे ना, सगळे बौद्ध धर्मापासून ते मुस्लिम, ख्रिश्चन आणि हिंदू आणि काय असतील ते, ज्याला ज्याला धर्म आहे तो कधी ना कधी धार्मिक बनतो, धार्मिक मनुष्य धर्मांध बनतो, धर्मांध मनुष्य हिंसक बनतो आणि हिंसक मनुष्य हिंसेचं समर्थन करतो. ही ही पुन्हा एक दुष्ट चक्राची फेरी आहे असं मला वाटतं. आणि म्हणून जाती नष्ट कशा होतील याचा गांभीर्य आपलं काय झालंय माहिती आहे खरं तर. कधी कधी मला प्रश्न पडतो महाराज सर, महाराज, की भारतीय समाज हा फार व्यापक आहे, म्हणजे तो अनेक गोष्टी पोटात घेतो, म्हणजे त्याला आपण काय म्हणू की पचवतो. जाती पचवल्या, धर्म पचवले, त्या अनुषंगाने होणारे अन्याय अत्याचार पचवले, अनेक गोष्टी पचवल्या. मला असं वाटतं की त्याचं पचवणं पचणार नाही अशा काही गोळ्या त्याला विचाराच्या द्यायला पाहिजेत असं मला वाटतं. एक कळीचा मुद्दा असा आहे की जाती पुन्हा भांडवल बनल्या, म्हणजे जातीच्या भांडवलावरती तुम्हाला अनेक फायदे मिळतात आणि मग जन्मानेच मिळणारी जातीचं भांडवल कोण टाकून देईल असा एक प्रश्न आहे. पण गांधीजींना जर हे पुस्तक वाचायला लक्षात येईल की हा आपला भ्रम आहे आणि आपण त्यातून बाहेर पडायला पाहिजे, मला असं वाटतं.
एक मला असं वाटतं की जात पाळणं, जातीचा जे काही नियम नियमावली आहे त्याचं अनुकरण करणं हे असुरक्षित आहे असं पटवून द्यायला पाहिजे. मला वाटतं काही परिणाम होऊ शकते. आणखीन एक गोष्ट अशी आहे की शाळा कॉलेजमधून जातीचे दुष्परिणाम सांगायला पाहिजे, पण सध्या उलट आहे. भारतामध्ये अशी एक शाळा नाही, एखादं कॉलेज नाही किंवा एखादी युनिव्हर्सिटी नाही की तिथे प्रमुख असं सांगू शकतील की माझ्या शाळेत शिकलेला, माझ्या स्कूलमध्ये शिकलेला, माझ्या विद्यापीठात शिकलेला विद्यार्थी जात पाळत नाही. असं एखादं आहे का भारतात एखादं विद्यापीठ? आणि का असू नये? ही जर मूलभूत समस्या आहे तर शिक्षणाने किमान शिकलेल्या लोकांच्या मधून तर ती जावी, अशी काय व्यवस्था आपल्याकडे नाही आहे. म्हणजे अमुक एक बाबा ठीक आहे, मी एक विषयांतर करून देणार होतो उदाहरण, पण जाऊ दे, वेळ जाईल. आणि म्हणून जात ही भौतिक आहे, मानसिक आहे, तात्विक चर्चा आहे की नाही असं नाही, परंतु जातीचं किमान गौरवीकरण तर थांबलं पाहिजे असं मला वाटतं. मी एक नम्र आव्हान करणार आहे उद्यासाठी. उद्या जनगणना येईल, सर्वसामान्य जनगणना येईल, जात गणना येईल. जात गणनेमुळे, जात नोंदवल्यामुळे ज्यांचे ज्यांचे फायदे होणार आहेत अशा सगळ्यांना नम्रपणे आव्हान आहे की जात गणना, जनरल गणना आल्यानंतर सुद्धा आपण सर्वांनी किमान उपस्थित असल्याने आपल्या जातीचा उल्लेख त्या गणनेत करू नये. मी करणार नाही, मी नाही करणार. आता काय लोक म्हणतील, कालपर्यंत तुम्ही जातीचे फायदे घेतले आणि आता जाती मोडायला जायला निघालाय. पण हाच उद्देश आहे सत्य सर, की तुम्हाला जातीच्या नावावरती काय संरक्षण दिलं, शिकण्याची संधी दिली ती यासाठी की शिकल्यावर तुम्ही जात मोडून टाकावी. आणि त्या मुद्द्यावरती आलोय, बाकीच्यांनी त्यांचा त्यांचा विचार करावा. पण माझं आव्हान असेल की किती तुमचा फायदा होते जातीच्या नावाने जात दिल्यामुळे, ती उद्याच्या जनगणनेमध्ये, जात जनगणनेमुळे तुमची जात, आपली जात लिहू नये असं मला वाटतं. शेवटचा मुद्दा आहे जो लेखक म्हणून मधु कांबळेंना आवडणार नाही, पण बोललं पाहिजे. आमच्याकडे नवीन पुस्तक आलं, आमच्यात एक समीक्षक असतो ओरिजिनल वाचकांच्या मध्ये, ते नवीन पुस्तक आलं की आम्ही विचार करतो या पुस्तकाचा मरण दिवस कधी आहे, डेट ऑफ डेथ, म्हणजे पुस्तक कधी मरेल असा आम्ही विचार करतो.
आता हे मधु कांबळेंचं जाती मोजायचे की गाडायच्या पुस्तक कधी मरेल, कधी मरेल याचा अर्थ या पुस्तकाची गरज कधी संपेल? तर भारतातल्या सगळ्या जाती गाडल्या गेल्या की पुस्तकाची गरज संपली. म्हणजे तोपर्यंत या पुस्तक जिवंत राहणार. आणि माझी अपेक्षा अशी आहे की हे पुस्तक लवकरात लवकर भरो. याचा दुसरा अर्थ आहे की लवकरात लवकर जाती गाडल्या जावं, यासाठी जे काय करता येईल, किमान किमान मी अमुक एका जातीत जन्माला, आपलं काहीच कॉन्ट्रीब्युशन नसतं हो त्याच्यात, काहीच कॉन्ट्रीब्युशन नसतं. आणि ज्याच्यामध्ये तुमचं कॉन्ट्रीब्युशन नाही त्यात तुमचा अभिमान बाळगण्यासारखं काय काय आहे त्याच्यामध्ये? तर जेवढा लवकर होते तेवढा आपला जो काही जात जाणीवेचा आणि जात नेणीवेचा भाग आहे तेवढा आपल्यातून पहिल्यांदा वजा करूया. मला असं वाटतं की आज नाही उद्या, लवकर नाही उशिरा का असेना या भारतातल्या जाती नष्ट होतील आणि त्यामध्ये मधु कांबळे यांच्या जाती मोजायच्या की गाडायच्या याचा एक निश्चित रोल राहील. पुन्हा एकदा लेखकाचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.